Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
हिवरे गावात मुसळधार पावसाचा कहर, बाबुराव शिंदे यांचे पन्नास हजाराचे नुकसान. जत तालुक्यातील हिवरे गावात मागील चोवीस तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण गाव जलमय झाले असून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. गावातील नाल्यांना पूर आला असून अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. विशेषतः गावातील बाबुराव शिंदे यांच्या हॉटेलवर मोठ्या झाडांचे झडपसह झाड कोसळल्यामुळे त्यांचे सुमारे पन्नास हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. पावसामुळे गावातील मुख्य रस्ते, शाळा परिसर, बाजारपेठ आणि घरांचे अंगण पाण्याखाली गेले असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला सामोरे जावे लागत आहे. शाळकरी मुलांचे शिक्षण ठप्प झाले असून वृद्ध आणि महिलांची स्थिती अधिक बिकट झाली आहे. या परिस्थितीमुळे हिवरे ग्रामपंचायतीचे उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी संयुक्तपणे एक आवाहन करून गावातील नागरिकांना, विशेषतः लहान मुलांना पाण्यात न उतरण्याचे तसेच कोणत्याही धोकादायक ठिकाणी जाणे टाळण्याचे आवाहन केले आहे. सरपंच श्री अशोक चौगले यांनी सुद्धा नागरिकांनी संयम बाळगावा आणि सुरक्षिततेचे भान ठेवावे असे आवर्जून सांगितले आहे. स्थानिक प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस मदत किंवा पंचनामेची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. मनसे नेते बलभीम तात्या पाटील यांनी सुद्धा या परिस्थितीकडे गांभीर्याने लक्ष देत तातडीने आपत्ती निवारण पथक पाठवण्याची मागणी केली आहे. शेतीचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अनेक शेतजमिनी पाण्याखाली गेल्या आहेत. शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असून शासनाने तात्काळ मदतीचे पॅकेज जाहीर करावे अशी गावकऱ्यांची एकमुखी मागणी आहे. गावातील सध्याची परिस्थिती पाहता आपत्ती व्यवस्थापन विभागाने त्वरित हालचाल करणे अत्यावश्यक असून अन्यथा भविष्यातील नुकसान टाळणे कठीण होईल.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.